संतश्रेष्ठ जगद्गुरू श्री तुकाराम महाराज चरित्र भाग पहिला. मंगलचरण. सर्व मंगलांचे मंगल अशा विघ्नहर्त्या श्री गजाननाचे आरंभी स्मरण करून संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या जीवनचरित्राला आरंभ करावा हे उचित होय. ही परंपरा पूर्वापार चालत आलेली आहे. अनेक कवींनी, ऋषींनी, एवढेच नव्हे तर भगवान व्यासांनीही श्री गजाननाचे सहाय्य घेतले आहे. त्यानुसार गजाननाला प्रारंभी विनवितो की वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. पूर्ववृत्तांत. सध्याच्या पुणे जिल्ह्यात पुण्यापासून थोड्या अंतरावर देहू नावाचे गाव आहे. याच गावात तुकारामांचे पूर्वज नांदत होते. गाव तसे लहानसे पण टुमदार आहे. गावाजवळ इंद्रायणी नावाची नदी वाहते. ती लोणावळ्यात उगम पावून सुमारे 8 किलोमीटर प्रवास करून पुढे भीमेला जाऊन मिळते. तिच्या काठावरील प्रदेश हा मात्र महाराष्ट्राच्या संस्कृतीची मोठी जडणघडण झालेली आहे. आळंदी हे शैव क्षेत्र तिच्याच काठी आहे. अशा या देहू गावच्या जवळ भंडारा नावाचा एक डोंगर आहे. तसेच भामनाथाचा डोंगरही आहे. गावकऱ्यांच्या उत्पन्नाचे मुख्य साधन म्हणजे शेती, बागायती व व्यापार. शिवाय त्या काळच्या प्रथेप्रमाणे बलुतेदारही होतेच. या गावात एक मोरे आडनावाचे प्रतिष्ठित घराणे नांदत होते. त्यांचे आंबिले असेही उपनाव होते. या वंशातच पुढे तुकारामांचा जन्म झाला. त्यापूर्वीच्या 8व्या पिढीत विश्वंभर बाबा या पुरुषापर्यंतची नोंद सापडते. त्यामुळे तोच त्या घराण्याचा मूळ पुरुष असा मानावयास पाहिजे. हा विश्वंभर पांडुरंगाचा मोठा निष्ठावान भक्त होता. त्याच्यासाठी स्वतः विठ्ठल देहूगावी प्रगट झाला. ती हकीकत अशी. हा विश्वंभर आपले दिवसभराचे कामकाज आटोपून रात्री घरी भजन कीर्तन करीत असे. त्याला हरिभक्तीची मोठी आवड होती. घरची शेती, व्यापार व सावकारी यातच त्याला सर्व दिवस निघून जात होते. पण विश्वंभराचा व्यवहार मात्र साचोटीने चालत होता. अशा तऱ्हेने काळ चालला असताना त्याच्या आईने त्याला घराण्यात पूर्वी चालत असलेल्या पंढरीच्या वारीची आठवण करून दिली व ती बंद पडणे बरे नव्हे असेही सांगितले. विश्वंभर तर मुळातच प्रेमळ भक्त होता. त्यामुळे आईचे बोलणे त्याच्या मनात पक्के ठसले. मग तो त्या वर्षीच्या आषाढी वारीला जाण्यासाठी निघाला. सोबतीला इतर वारकरीही होतेच. मजल दरमजल करत मुक्काम करीत सर्वजण पंढरपूर क्षेत्री जाऊन पोहोचले. चंद्रभागेत आंघोळ करून नंतर पुंडलिक दर्शन घेतले, पूजा केली. सर्व क्षेत्राची प्रदक्षिणा करून तो महाद्वारी येऊन पोहोचला. गरुड हनुमंताला नमन केले. क्षणभर तिथे चाललेले कीर्तन ऐकून मग गाभाऱ्याजवळ गेला.
तिथे पाहतो तर घननीळ सावळे परब्रह्म कमरेवर दोन्ही हात ठेवून व नाकाच्या टोकावर दृष्टी लावून उभे होते. गळ्यात तुळशीच्या माळा, भाळी केशर कस्तुरीचा टिळा, सर्वांगी चंदनाची उटी व बुक्याची उधळण अशी ती मूर्ती पाहून विश्वंभर तर देहभान विसरून गेला. तिथून त्याला हलावेसे वाटेना, पण मग दूर होऊन 5 दिवस पंढरीत राहून तो परतला. देहूला आल्यावर मात्र शरीर देहूत व मन पंढरपुरात अशी त्यांची अवस्था झाली. क्षणोक्षणी त्यांना पांडुरंगाची आठवण येत असे. त्या आठवणीने त्यांचा गळा दाटून येई. पंढरीच्या रहिवाशांचा त्याला मोठा हेवा वाटे. अशा मनस्थितीत काही दिवस गेले. मग मात्र त्याला राहावेनासे झाले व तो नवमीला उठून दिवसरात्र प्रवास करून पंढरीत जाऊन दाखल झाला. पंढरीत येऊन पोहोचताच विश्वंभराची अवस्था अशी झाली की जणू माहेरी आलेल्या सासरूवाशीण. लगबगीने त्याने स्नान वगैरे आटोपले आणि जवळजवळ धावतच तो रावळात गेला. समोर विठ्ठलाची मूर्ती पाहून त्याने त्याच्या पायांना मोठ्या प्रेमाने मिठी मारली. त्यांचे देहभान हरपले. नंतर भानावर आला तेव्हा तो उठला. मागे वळून पाहत तो बाहेर आला. दशमीला एकेवेळी एकादशीला संपूर्ण दिवस उपवास केला. कीर्तन भजनाचा आनंद लुटला. द्वादशीला पारणे केल्यानंतर 3 रात्री मुक्काम केला. शेवटी निघतेवेळी पुन्हा मंदिरात गेला व देवापाशी जाण्यासाठी आज्ञा मागितली. त्यांच्या डोळ्यातून घळघळ अश्रू वाहत लागले. गळा दाटून आला. तो बोलला की देवा, आता तुझा वियोग होणार, मी तिकडे कसा राहू सांग. तेव्हा पांडुरंग म्हणाला, अरे मी तर सर्वत्र आहे, इथेच फक्त आहे आणि तिथेच नाही काय? जसा वारा सर्व विश्वाला व्यापून आहे तसाच मीही आहे. अरे दागिने काय, लगड काय, सर्वात सोने असते, तसाच मी सुद्धा कणाकणात आहे. माझ्याशिवाय या ब्रह्मांडात काहीच नाही. आधी मीच आहे आणि अंत मीच आहे. साकार मीच आणि निराकार मीच, इथेही मीच आणि तिथेही मीच. हा माझा ऐश्वर्य योग जाणून घे व देहूला परत जा. तेव्हा त्या विश्वंभराने उत्तर दिले की देवा, तुझे ज्ञान तुझ्यापाशी ठेवून घे. निर्गुण निराकाराशी मला काहीच देणं घेणं नाही. मला तुझे हे नयन मनोहर रूपच पाहिजे. नाहीतर भजन कोणाचे करू, आलिंगन कोणाला देऊ, कोणासमोर नाचू, कोणाचे गुणगान ऐकू, सांग ना. त्यावर पांडुरंग हसला व त्यांच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला, अरे तू तिथे व जेव्हा हाक मारशील ना त्या क्षणी मी तिथे असेन, हे माझे वचन घे. असे म्हणून देवाने स्वतः त्यांच्या कानात हरिमंत्र सांगितला व त्याला निरोप दिला. विश्वंभराने मोठ्या जड अंतःकरणाने पंढरपूरचा निरोप घेतला. विश्वंभराच्या घरी विठोबा येतो.
विश्वंभर देहूला आला खरा, पण त्याचे चित्त काही तिथे रमेना. तो दर 15 दिवसांनी उठून पंढरीला एकादशीनिमित्त जाऊ लागला. घरच्या व्यवसायाकडे नाही तरी दुर्लक्ष होऊ लागले. त्यामुळे शेजारी पाजारी, पाहुणे रावळे व गावकरी नाना प्रकारे चर्चा करीत असत. कुणी चांगले म्हणत तर कुणी नावे ठेवीत, पण या विश्वंभराला त्याचे काही वाटत नसे. 8 महिन्यापर्यंत असा क्रम चालला. जेव्हा असे घडले की एक रात्री विश्वंभर झोपला असताना अष्टमी तिथीला त्याच्या स्वप्नात विठ्ठल प्रगटला. तो म्हणाला, अरे विश्वंभर, तुझे प्रेम मी जाणले. आता मीच तुझ्या गावी आलो आहे. त्यामुळे आता तुला पंढरीला येण्याची आज्ञा नाही. असे सांगून देव आमराईकडे गेला व तिथे खाली झोपला. विश्वंभरला जेव्हा जाग आली तेव्हा त्याला रात्री पाहिलेल्या स्वप्नाची आठवण झाली व तो आनंदित झाला. मग त्याने ठरविले की आमराईत जाऊन स्वप्नाची खात्री करून घ्यावी. तो उठला व गावात गेला. तिथे त्याने इतर वारकऱ्यांना स्वप्न सांगितले. तेव्हा सर्वजण उठून भजन करीत निघाले. आणखीही काही लोक सोबत निघाले. त्यात कोणी उत्साही, कोणी टवाळखोर, तर काही नुसतेच बघे होते. आमराईत जेव्हा सर्व आले तेव्हा विश्वंभर स्वप्नात पाहिलेल्या जागेवर गेला. तिथे पाहतो तर काय, काही फुले व तुळशी तिथे होत्या व एक दिव्य असा सुगंध सुटला होता. मग विश्वंभर लोकांना म्हणाला की इथे आपण जमीन उकरून तरी पाहू. त्यावेळी अशीच आकाशवाणी झाली की प्रत्यक्ष वैकुंठपती इथे असल्या कारणाने हत्याराचा वापर न करता हाताने उकरा. पुढे या विश्वंभराच्या कुळात एक महान वैश्ववीर जन्माला येणार आहे. एवढे बोल सर्वांनी ऐकताच मोठ्याने हरिनामाचा जय जयकार केला व विश्वंभरासह काही लोक जमीन उकरू लागले व इतरांनी भजनाचा आरंभ केला. थोड्याच वेळात खाली रेखीव व सुंदर अशी नयनरम्य विठोबा रुक्माई मूर्ती निघाली. विश्वंभराने ती मूर्ती उचलून डोक्यावर घेतली आणि सर्व भक्तांचा मेळा विश्वंभराच्या घरापर्यंत आला. नंतर वैदिक ब्राह्मणांना बोलावून प्राणप्रतिष्ठापूर्वक 64 उपचारांनी त्या मूर्तीची स्थापना केली. कीर्तन भजनाचा मोठा महोत्सव झाला. 3 दिवसापर्यंत गाव जेवणाचा मोठा थाट झाला. सर्व समारंभ पार पाडल्यानंतर एका रात्री विश्वंभर देवाची स्तुती करीत बसला होता. तेव्हा मध्यरात्रीच्या वेळी देवाला त्याला दर्शन दिले व वर मागण्यास सांगितले असता तो म्हणाला, देवा, अरे तू चराचराचा स्वामी, तुझी भेट घेणं इंद्रालाही कठीण, असा तू माझ्यासाठी इथवर आलास. केवढी तुझी ही कृपा. माझ्यासारख्या अडाणी पामरासारखी तू हे कष्ट घेतलेस त्यावर तुझा दयाळूपणा आज माझ्या अनुभवाला आला. तेव्हा विठ्ठल म्हणाला, आता तुझी कोणती इच्छा आहे ती सांग. विश्वंभराने उत्तर दिले की देवा, तुझ्या पायी भक्ती असावी, संतांची संगती मिळावी, माझ्या वंशाला परंपरेने तुझे भक्त जन्मावेत, देहूगाव हे तीर्थक्षेत्र व्हावे आणि तू सुद्धा कल्पांतापर्यंत इथेच राहावे. पांडुरंग म्हणाला की हे सर्व मी पूर्ण करीन, तू निश्चिंत राहा. मग पुढे काही काळाने जेव्हा विश्वंभर बाबांचा अंतकाळ जवळ आला तेव्हा वैकुंठाहून देवाने विमान पाठवले. विश्वंभराने दोन मुलगे व त्यांच्या पत्नी देवाच्या पायी सोपवले व तो आनंदाने देहत्याग करून विष्णुलोकी गेला. विश्वंभराच्या पुत्राचे निधन. विश्वंभराच्या पाठीमागे पत्नी यामाई व दोन मुलगे राहिले. त्यांची नावे हरी व मुकुंद अशी होती. अनाई हे सुद्धा विठ्ठलाची मोठी निष्ठावंत भक्त होती. तिने प्रेमभावाने श्रीहरीला वश केले असल्यामुळे त्यांच्याशी तिचा संवाद होत असे. साक्षात विष्णू प्रसन्न असल्यामुळे प्रपंचात सर्व गोष्टी अनुकूल होत्या, पण घरी हरी आणि मुकुंद हे दोघे मात्र प्रपंचासक्त होते. त्यांना मोठे वैभव, श्रीमंती, नावलौकिक अशा गोष्टीची आवड होती. मोठी शेतीवाडी, गुरेढोरे, घोडे व गाड्या असाव्यात असे वाटत असे. म्हणून त्यांनी राजधानीत जाऊन राजाची चाकरी करावी असा विचार करून आईची आज्ञा मागितली. आमाईने पुत्रांना परावृत्त करण्याचा प्रयत्न करून पाहिले, परोपरीने समजाविले, पण ते काही त्यांच्या मनास येईना. शेवटी आमाईने नाईलाजाने कशीबशी परवानगी दिली. मग दोघेही उठले आणि आईला वंदन करून निघाले. राजाने त्यांचे शौर्य, चतुराई इत्यादी गुणाची पारख करून त्यांना मोठे अधिकारपद दिले. संपत्ती प्राप्त होताच त्या भावांनी माणसे व वाहने पाठवून आईला बोलावणे धाडले. आमाईची मनस्थिती मोठी विचित्र झाली. जावे की न जावे अशा कोड्यात ती पडली. जावे तर विठ्ठल दुरावणार व न जावे तर पुत्र दुरावणार असे तिला वाटले. पण शेवटी मुलावरच्या ममतेमुळे मन घट्ट करून व पांडुरंगाचा निरोप घेऊन ती काही सामान सुमान घेऊन निघाली. जरी ती राजधानीत गेली तरी तिचे मन मात्र देहूतच घुटमळत राहिले. काही काळ असाच गेला. मग एका रात्री तिच्या स्वप्नात पांडुरंग प्रकटला व बोलला की, काय ग, मुलाच्या मोहामुळे मला सोडून आलीस? तुझ्या नवऱ्याच्या वचनातून गुंतून मी देहूला येऊन राहिलो, पण तू मात्र मला टाकून वैभव संपत्तीला भुललीस की काय? या नशीबवंत गोष्टीचा लोभ सोडून दे आणि देहूला परत ये. सकाळी जाग आल्यावर तिने दोन्ही मुलांना स्वप्न सांगितले व देहूला जाण्याचे सुचविले. तेव्हा त्या दोघांनी स्वप्न हे मनाचे खेळ व आभास असतात असे सांगून ती गोष्ट उडवून लावली. तरी विठ्ठलाने आणखीन दोन वेळा सांगून पाहिले.
परंतु काही उपयोग झाला नाही. काही दिवसानंतर पांडुरंगाने तिला निर्वाणीची सूचना दिली की आज तुझ्या मुलावर गंडांतर आहे, तरी लगेच देहूस येण्यास निघा, नाहीतर मोठा घात होईल. तिने घाबरून ते स्वप्न मुलांना सांगितले, पण त्यांनी त्यांच्या सांगण्याकडे दुर्लक्ष केले. त्याच दिवशी दुपारचे जेवण आटोपल्यानंतर अचानकपणे राजाचे दूत आले व परचक्र आल्यामुळे राजाने बोलावण्याचे सांगितले. तेव्हा दोघेही शस्त्रसज्ज होऊन निघाले. फार घनघोर असे युद्ध झाले. त्यात दोघांनी पराक्रमाची शर्थ केली, परंतु दोघेही त्या युद्धात कामी आले. जीव जातेवेळी मात्र त्यांना पश्चाताप झाला आणि त्यांनी पांडुरंगाला हाक मारली. तात्काळ पांडुरंगाने त्यांना दर्शन दिले व त्यांची निष्ठा नसतानाही त्यांना वैकुंठी नेले. त्यांचे कारण एवढेच की कुळाचे रक्षण करेन असे त्याने विश्वंभर बाबाला वचन दिले होते. असो. आमाईची अखेर. पुत्र निधनाची वार्ता ऐकल्यात तर बिचाऱ्या आमाईवर आभाळ कोसळले. धाकट्या मुकुंदाची पत्नी नवऱ्याच्या चितेवर सती गेली. हरीची पत्नी त्यावेळी गरोदर असल्यामुळे मागे राहिली. शहरात लुटालूट चालली होती, तरी त्यातूनही कसाबसा जीव वाचवून व सर्व संपत्तीवर पाणी सोडून आमाई व सून दोघीही पळाल्या आणि देहूगावी पांडुरंगाच्या कृपेने सुखरूप जाऊन पोहोचल्या. गेल्या गेल्या आमाईने देवळात धाव घेतली आणि पांडुरंगासमोर फार मोठा आक्रोश केला. आता म्हातारपणी करते सवरते मुलगे व सून गेले तर मला आधार तरी कुणाचा, असा खडा सवाल केला. रडून रडून तिची दृष्टीही गेली. तेव्हा पांडुरंगाने तिला दर्शन देऊन वचन दिले की तो स्वतः व रुक्मिणी तिला आधार देऊन तिची सेवा करतील. नंतर हरीची बायको बाळंतपणासाठी माहेरी गेली. आमाईची प्रकृती मात्र दिवसेंदिवस खालावत चालली. तेव्हा त्या लीलानाटकी श्रीहरीने व रुक्मिणीने मानवी रूप घेऊन तिची सेवा शुश्रूषा केली. जेव्हा तिचा अंतकाळ जवळ आला, तिचे मस्तक मांडीवर घेतले आणि तिला उत्तम गती दिली. तिचे उत्तरकार्य यथासांग संपादन केले. नंतर हरीची बायको तान्ह्या मुलाला घेऊन परत आली व घरी राहिली. विठोबा ते बेलोबा. हरीच्या मुलाचे नाव विठोबा असे ठेवले. दिवस नेहमीच्याच गतीने चालत गेले. हळूहळू विठोबा मोठा व समजूतदार झाला. एके दिवशी त्याने आईला आपल्या वडिलांविषयी व इतर पूर्वजांविषयी विचारले. तेव्हा तिने विश्वंभर बाबापासूनची सर्व हकीकत सांगून म्हटले की त्यांच्या आजोबाने विठ्ठल मूर्तीची स्थापना केली. त्याच्यामागे वडील व चुलते यांची हकीकत वर्णन केली आणि सांगितले की ही मूर्ती आल्यापासून सर्व वाताहत झाली आहे. तेव्हा त्याला मोठा राग आला व तडक उठून देवळात गेला. तिथे समोर उभा पाहून त्याचे भांडण करून काढले. देवाला दोष देऊन शेवटी हातामध्ये विळा घेतला. तो विळा पोटात खुपसून घेणार तोच विठोबा प्रगट होऊन त्याचा हात धरला. देव त्याला जवळ घेऊन म्हणाला की अरे, मजवर राग का धरतोस? जे प्रारब्ध होते ते घडून गेले. त्यापुढे कोणाचेही काही चालत नसते. तरी तू मात्र मलाच वैरी म्हणतोस, हे मोठे नवल आहे. पण मी मात्र तुझ्या घराण्याचा ऋणी आहे हे तुला शपथेवर खरे सांगतो. मी तुझ्या पाठीशी सदैव उभा आहे.
असे ऐकल्यानंतर विठोबा शांत झाला. तो घरी गेला व आपल्या उद्योगाला लागला. नंतर त्याने व आईने आयुष्यभर पंढरीची वारी केली. पुढे त्यांचे लग्न झाले. त्याला एक मुलगा झाला. त्याचे नाव पदाजी असे ठेवले. त्या पदाजीचा पुत्र शंकर, शंकराचा कान्हा, कान्हाचा पुत्र बेल्लोबा हे सर्वजण पांडुरंगाचे परमभक्त असून पंढरीची वारी चालवीत असत. या बेल्लोबाच्या पोटीपुढे महान वैष्णव वीर व भगवद्भक्त तुकारामाचा जन्म झाला. तुकोबांचा जन्म. बेल्लोबा पांडुरंगाची भक्ती करीत होता ही गोष्ट खरी असली तरी त्याची भक्ती सकाम होती. त्याची आषाढी कार्तिकीची वारी कधी चुकली नाही. अतिथी त्याच्या दारातून विनमुख परतून कधी गेला नाही. घरची सावकारी होती तरीही त्याने खोटा व्यवहार केला नाही की कधी अडल्या नडल्याला फसवले नाही. आपला व परका असा भेद व भक्ती प्रपंच न करता तो वागत असे. अशा तऱ्हेने वागत असताना त्याच्या वयाची 40 उलटली, पण घरात कधी काही पाळणा हलण्याचे चिन्ह दिसेना. तेव्हा बेलोबा व त्यांची पत्नी या उभयतांनी पांडुरंगाशी धरणेच धरले. येता जाता, उठता बसता, क्षणोक्षणी ते विठ्ठलाला मनोमन आवळीत असत. एका पांडुरंगाशिवाय दुसऱ्या कुणाची मात्र त्याची आशा धरली नाही. मग त्यांची निष्ठा जाणून एके रात्री बेलोबाच्या स्वप्नात ब्रह्म, विष्णू, शंकर यांनी दर्शन दिले. त्यांनी त्याला वर मागण्याची आज्ञा केली असता त्याने पुत्र व्हावा अशी विनंती केली. त्यावर शंकर आणि ब्रह्मदेव यांनी सांगितले की त्यांच्या आशीर्वादाने एक एक पुत्र होतील. मात्र वैकुंठपतीने विचारले की मी तुला पुत्र देईन, पण तुला कसा पुत्र हवा तो सांग. त्यावर बेलोबाने उत्तर दिले, देवा, मला पुत्र देशील तो वैष्णव असावा, विश्वाचा उद्धार करणारा असावा, तुझा परमभक्त असावा. जसा तू दामाशेटीला नामदेवासारखा पुत्र दिलास तसाच पुत्र मला हवा. तेव्हा रुक्मिणीपती बोलला की तथास्तु, तसाच पुत्र तुला होईल. मग तिन्ही देव अंतर्धान पावले. जागा झाल्यावर बेलोबाने पत्नी कनकाईला हे स्वप्न सांगितले. तिलाही मोठा आनंद झाला. पुढे त्यांना एक मुलगा झाला. त्याचे नाव सावजी असे ठेवले. मग पुढे एकदा श्रीहरी वैकुंठात भक्तगणासह बसला होता. सनकादिक मुनी, नारद, तुंबर, ध्रुव, अक्रूर, उद्धव, अंबरीश, शुक, परीक्षित, भीष्म, रुक्मांगद, पुंडलिक, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ता, नामदेव, कबीर, भानुदास, चांगदेव, सावतामाळी, नरहरी, सोनार, विसोबा खेचर, संत एकनाथ, सेना न्हावी, चोखामेळा, गोरा कुंभार, बंका, बहिरा पिसा, जनक, परिसा भागवत, कमळ, तुळशीदास, कान्हा पाठक, सुरदास, नरसी मेहता, रामदास, रामानंद, जोगा, रोहिदास, नागनाथ, विश्वंभर, केशव चैतन्य, राघव चैतन्य, आमाबाई, कान्होपात्र वगैरे असंख्य संत मंडळी दाटीवाटीने त्यांच्या भोवती बसली होती.
श्रीहरीने सर्वावर एक दृष्टी फिरवली आणि नामदेवाला खूण केली. त्याला घेऊन तो एकीकडे गेला. मग त्याला बोलावले की दीनजनांचा उद्धार व्हावा यासाठी आपण वारंवार पृथ्वीवर अवतार घेत असतो, तरी आता अवतार घेण्याची पाळी तुझी आहे. शिवाय पूर्वी तू शतकोटी अभंगाची प्रतिज्ञा केली होतीस, ती सुद्धा अपूर्ण राहिली आहे, तरी ती पूर्ण कर आणि माझ्या भक्तीचा महिमा सर्वत्र वाढव. त्यासाठी हरिनामाची पानपोई घाल. तुझ्या सहाय्याला चारी मुक्ती आणि अष्टमा सिद्धी देतो, असे सांगून देवाने नामदेवाला आलिंगन दिले. नामदेवाने पुन्हा प्रश्न केला की अवतार कुठे, कोणत्या वंशात, कोणाच्या पोटी आणि केव्हा घ्यावा तेही सांगा. देव म्हणाला की भारतवर्षात इंद्रायणी नदीच्या काठी देहू नावाचे गाव आहे. तिथे या विश्वंभराने भक्तीच्या बळावर मला स्थिर केले आहे. त्यांच्या वंशातल्या बेलोबा याला मी प्रसन्न होऊन वर दिला आहे, तरी तू तिथे जन्म घे. तेव्हा नामदेवाने विष्णूला नमस्कार केला व गर्भवती असलेल्या कनकाईच्या गर्भात प्रवेश केला. त्यावेळापासून हिला हरिभक्तीचे डोहाळे सुरू झाले. 9 मास पूर्ण होताच कनकाईने एक सुंदर व गोजीरवाण्या पुत्राला जन्म दिला. दाईने जाऊन बेलोबाला पुत्र झाल्याचे सांगितले तेव्हा त्याला मोठा आनंद झाला. 12व्या दिवशी बारसे करण्याच्या वेळी स्त्रीचे रूप धारण करून रुक्मिणी आली व सर्व स्त्रिया जमल्या. बाळाला पाळण्यात निजवले. रुक्मिणीने स्वतः पाळणा गायला. कनकाईने मुलाचे नामकरण तुकाराम असे केले. सवाष्ण बायकाच्या ओट्या भरून त्यांना वाणे दिली. बाळ दिवसामानाने वाढू लागले. तुकाराम महाराज की जय.